मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामधून मी तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यावयाची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे पुढील प्रश्नोत्तरे सिरीजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल Law Treasure मध्ये. पहिला प्रश्न आहे की बक्षीसपत्र एका मुलाच्या नावावर करताना अन्य भाऊ बहिणीचे हक्क सोडपत्र करावे लागते का? बघा, जसे की आपणा सर्वांना ही एक बाब माहितीच आहे की एक प्रॉपर्टी असते, ती असते वडिलोपार्जित प्रॉपर्टी आणि दुसरी म्हणजे स्वकष्टार्जित प्रॉपर्टी. प्रॉपर्टी कोणतीही असो, ती या दोन्हीपैकी एका प्रकारची असते. त्यापैकी वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भाने बक्षीसपत्र किंवा बाकीचे सहहिस्सेदार वगळून कोणत्याही प्रकारे हस्तांतरण करता येत नाही. परंतु जी प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असते, ती व्यक्ती ती स्वकष्टार्जित प्रॉपर्टी कोणासही कोणत्याही हस्तांतरणाच्या व्यवहाराने हस्तांतरित करू शकतो. मग या हस्तांतरणाच्या व्यवहारामध्ये बक्षीसपत्राचाही समावेश आहे. मग जसे की आपणा सर्वांना हे माहितीच आहे की वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये बक्षीसपत्र करता येतच नाही. मग जर समजा एखादी प्रॉपर्टी वडिलांची स्वतःची कष्टाची प्रॉपर्टी असेल आणि ती प्रॉपर्टी त्यांना एकाच मुलाच्या नावे करायची असेल तर ते करू शकतात. त्यासाठी त्यांना अन्य भाऊ किंवा बहिणीची संमती किंवा हक्क सोडपत्र करून घेण्याची गरज नसते, कारण ती प्रॉपर्टी त्यांची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असते, म्हणजे स्वतः कमावलेली असते. दुसरा प्रश्न आहे की दावा प्रलंबित असताना सरकारी मोजणी होऊ शकते का? निश्चितच दावा प्रलंबित असताना सरकारी मोजणी आपणास करता येते, परंतु दावा प्रलंबित असताना तुम्ही सरकारी मोजणी का करत आहात, तुमचा त्याबाबतचा हेतू काय आहे, ही बाब देखील लक्षात घेणे आवश्यक राहील. कारण जर तुम्ही दावा प्रलंबित असताना अशी सरकारी मोजणी केली आणि त्यामध्ये काही नव्याने निष्पन्न झाले आणि त्या अनुषंगाने जर तुम्हाला दाव्यामध्ये दुरुस्ती करायची असेल तर अशी दुरुस्ती करता येणार नाही, कारण त्यामुळे दाव्याचे मूळ स्वरूप बदलून जाणार आहे. परंतु जर तुम्ही दावा कोर्टासमोर प्रलंबित असताना मोजणी करत असाल तर हे पाहणे देखील गरजेचे आहे की कोर्टाने मोजणी करण्यास मनाई तर दिलेली नाही ना, म्हणजेच मोजणी करण्यासाठी कोर्टाने स्टे दिलेला असेल तर तुम्ही ती मोजणी करू शकणार नाही. परंतु दावा प्रलंबित असताना जर तुम्हाला मोजणी करायचीच असेल आणि या मोजणीमुळे तुमच्या आणि समोरच्या पार्टीमध्ये असणारा वाद संपणार असेल तर मात्र तुम्ही कोर्टास कोर्ट कमिशन मोजणी नेमण्यासाठी रीतसर अर्ज केला पाहिजे. कोर्ट कमिशन म्हणजे काय असते, ते कसे नेमले, तसेच कोर्ट कमिशन नेमण्याबाबतची साधारण प्रक्रिया कशी चालते याबाबत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. वर आय बटनवर त्याची लिंक दिलेली आहे. कोर्ट कमिशन बाबतीमध्ये जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा.
असा कोर्ट कमिशनचा अर्ज कोर्टाने मंजूर केला की कोर्टातर्फे कोर्ट कमिशन नेमून मोजणी केली जाते आणि या कोर्ट कमिशन मोजणीचा रिपोर्ट आणि मोजणी नकाशा कोर्टासमोर आला की कोर्टास देखील तुमच्या दाव्याबाबत खरी वस्तुस्थिती लक्षात येईल. त्यामुळे जर तुमचा दावा कोर्टासमोर प्रलंबित असेल आणि तुम्हाला असे वाटत असेल की मोजणी झाली तर दाव्याची खरी वस्तुस्थिती कोर्टासमोर येईल, तर अशा परिस्थितीमध्ये कोर्टासमोर एक अर्ज देऊन कोर्टातर्फे कोर्ट कमिशन मोजणी करून घेतली पाहिजे. पुढचा प्रश्न आहे की निशाणी 5चा अर्ज मूळ दाव्यासोबत चालवणे म्हणजे काय असते? प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्याअगोदर निशाणी 5चा अर्ज म्हणजे काय हे जाणून घेणे आवश्यक ठरेल. आपल्या चॅनेलवर देखील निशाणी 5 म्हणजे काय असते याबाबतचा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. निशाणी 5 म्हणजेच तूर्त ताकीद अर्जाच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. निशाणी 5चा अर्ज एक असा अर्ज असतो की जो दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत कोर्टाने मंजूर करावा आणि त्याद्वारे समोरील पार्टीने एखादी बाब करू नये अशी कोर्टाने मनाई मंजूर करावी. साधारणपणे होते काय की वादी ज्यावेळेस एखादा दावा कोर्टासमोर दाखल करण्याच्या हेतूने येतो त्यावेळेस तो प्रतिवादी दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत अमुक एखादी बाब करू नये अशी कोर्टाने त्या प्रतिवादीस तात्पुरती मनाई द्यावी, यासाठी वादी असा तात्पुरत्या मनाईचा अर्ज म्हणजेच निशाणी 5चा अर्ज कोर्टासमोर देतो. परंतु होते काय की काही कारणास्तव हा जो निशाणी 5चा अर्ज आहे त्याचे कामकाज चालणे 6 महिने, 1 वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त कालावधी निघून जातो आणि निशाणी 5चा अर्ज हा अतिशय जलद आणि दाव्याचे कामकाज चालण्याच्या अगोदर मांडायचा असतो. आता असा अर्ज चालण्यास जर उशीर झालेला असेल तर निश्चितच कोर्टातर्फे निशाणी 5चा अर्ज चालवायचा आहे का अशी विचारणा केली जाते. मग एवढे दिवस अर्जाचे कामकाज लांबलेलेच आहे तर आता त्यामध्ये काही घाईगडबड असण्याचे कारण नसेल तर निशाणी 5चा अर्ज चालवण्याची आवश्यकता आपल्या वकील साहेबांना वाटत नसते. त्याचबरोबर कधी कधी कोर्टाचेही असे म्हणणे असते की निशाणी 5चा अर्ज राहू द्या, दाव्याचेच कामकाज लवकरात लवकर चालवून संपवून टाका. परंतु निशाणी 5चा अर्ज दाव्यासोबत आहे म्हणजेच कोर्टाच्या रेकॉर्डला आहे तर तो अर्ज असा काढून घेता येत नाही, कारण त्याला निशाणी पडलेली असते. त्यामुळे आपणास त्या निशाणी 5चे कामकाज दाव्यासोबत चालवावे लागते. म्हणजेच आपले वकील साहेब निशाणी 5च्या अर्जावर तसे लिहून देतात की निशाणी 5चा अर्ज मूळ दाव्यासोबत चालवण्याचे आहे आणि याला इंग्लिशमध्ये अलॉंग विथ सूट करणे असे देखील. पुढचा प्रश्न आहे की फेरफार न होताच आमच्या आईचे नाव सातबारावरून काढून टाकले आहे, काय करावे? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातबारा उतार्यावर एखादी नोंद करण्याची असो किंवा सातबारा उतार्यावरून एखादी नोंद कमी करण्याची असो, त्यासाठी त्या वर्णनाचा एखादा फेरफार होणे कायद्याने आवश्यक असते. हा झाला कायदेशीर प्रक्रियेचा एक भाग. परंतु असा कोणताही फेरफार तयार न होता जर एखाद्या सहहिस्सेदाराचे नाव किंवा सातबारा उतार्यावरील नाव कमी झाले असेल तर त्यास आपण महसुली अधिकारी यांच्या हातून झालेली लेखनातील चूक असे म्हणतो आणि अशी चूक तुमच्या बाबतीमध्ये घडलेली असेल तर आपणास तहसीलदार साहेबांकडे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 155 अन्वये तसा दुरुस्तीसाठी एक अर्ज द्यावा लागतो आणि त्याद्वारे ही चूक दुरुस्त करून घेता येते. कलम 155 अन्वये तहसीलदार साहेबांसमोर अर्ज कसा द्यायचा, त्याची साधारण प्रक्रिया कशी चालते, तसेच या अर्जाचा न्यायनिर्णय किती दिवसांमध्ये होतो याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची देखील लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. कलम 155 अन्वयेच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. तुम्ही दिलेला हा कलम 155 अन्वयेचा अर्ज मंजूर झाला की तुमचे नजर चुकीने कमी झालेले नाव निश्चितच पुन्हा सातबारा उतार्यावर नोंदले जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.